चांगली सुरुवात, सुंदर मनोरंजन आणि माझी साला काढलंच वायच वायच. लय हत्यारंगा धार लावून नेलंस काय? कशी आता तुझी बोतड करता ती बघित राहू. कोणाच्या पण नादाक लागतस तू. काय पारकर म्हणजे लकलकाट. या तुझ्या लकलकाटान अख्ख्या दुनियेत तळपाट केलेला तुका माहिती हा. आणि बागियो म्हणजे काय टेंबो. अरे टेंब्याच्या जमान्यात एका एका बारा बारा पोरा व्हायची आणि ह्या तुझ्या लकलकाटात या होतं ना मुश्किल झालेला. समजलंस काय? जुना ता सोना बुवा, समजलं? कोणच्या नादाक लागतं माझ्या तू? हा? आणि काय म्हणता खाऊन फुगलो. अरे समाधानान खावचा लागता, जा पुढ्यात गावात ता. आणि तुका माहिती आहे माझी पद्धत जेवण्याची काय आहे ती? काय सांगलं, भाजी त्या काय येदी लागता आणि भात एवढं लागता. होय काय? अरे माझ्याकडे कडधान्य सगळं माझ्या शेतीत पिकता म्हणून यादा एवढी भाजी खातोय मी. तुका इकतचं आणून खावचे, त्याच्यामुळे तू पाव किलो चार माणसा भागवतलस. कोणच्या पण नादाक लागतं. हा मंडळी बघा, खाण्यापिण्यावरती काही नसता. माणसा माणसाची नियत आणि बुद्धी चांगली होई. पुढ्यात जा पडात काही असू दे, समाधानाने खाल्लं पाहिजे. आता जुन्या काळात बघा माणसं एकदम तगडी असायची, मजबूत एकदम. म्हणजे आपण बोलायचो काय जुना हाड, त्याचा कारण काय होता, कुंडो मांडो गावात ता खायत. त्याच्याशिवाय जेवणाचं ताट ते ताटावर ठेवून जेवायचे बघा मंडळी, आणि आपण स्वतः जमिनीवरती किंवा कापड घालून बसायचे. पण आता जमाना उलटो झालेलो, आपण पाटावर बसतो, ताट जमिनीवर असतं, त्याच्यामुळे आपल्या तर अंगाक लागणार नाही. आणि माका तू गणपती म्हटलंस, चांगली उपमा दिलंस. आता गणपती काय त्या वाहन लागतला तो माझो पाजीव हुंदीर तू याच. हा काय बाकी हा उडवाक लागलो गुलाम. असो सुंदर. मग आम्ही दोघ, आमची दोघांची जोडी म्हणजे एकदम पेटवण्याचंच काम करतो आम्ही. काय तसे बा भाडबिडा काय ठेवणं नाही. आता बघा तुम्ही हळूहळू काय पुढे पुढे होतं आता. या ठिकाणी बघा, अंबादेवी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय सदस्य सन्माननीय महेश खवणेकर, सन्माननीय महेश खवणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. एकदा जोरदार मंडळ मंडळाच्या वतीने टाळ्या होऊन जाऊ देत. या ठिकाणी बघा, या युवासेना वरळी विभागाच्या युवती विभाग अध्यक्ष अध्यक्षा सन्माननीय आकर्षक आकर्षिका पाटील यांच्याकडून हे लाख मोलाचं पाचशे रुपयाच्या पारितोषिक आहे. धन्यवाद मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय आणि मॅडमना शुभेच्छा देतोय की पुढच्या वर्षी या ठिकाणी जर कार्यक्रम आयोजित केलात तर मॅडम तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलेले आम्हाला दिसल्या पाहिजेत. या परमेश्वराचरणी ही प्रार्थना करतो. आणि जर तुमका प्रचारक माणसा कमी पडली तर आमका दोघांका बोलवा, शंभर टक्के मी निवडून येणार. ह्या मात्र हमखास गॅरंटी आहे आमची, कारण प्रचार करण्यामध्ये आम्ही एक्सपर्ट आहोत. आम्ही जातीवंत शिवसैनिक आहोत.
आणि मी स्वतः आमच्या मालवण मालवण विभागाचं युवा सेनेचा विभाग अध्यक्ष म्हणून हे पद भूषवलेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेना ही माझ्या नसानसात भरलेली आहे मंडळी. आणि बाळासाहेबांचे विचार आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. आमचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक साहेब यांना आम्ही निवडून काढण्यासाठी रात्रीचा दिवस केलेला आहे. ते रक्त हे आहे. त्याच्यामुळे पारकर बुवा तू असाच मी सुरुवातीक सांगलंय नाही म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी सांगण्याची वेळ काळ जागा वेगळी असता. पहिला भजन भजनाच्या माध्यमातून, नंतर रूपावली आणि आता गजराक सगळा सांगा गोया, समजलंस काय? तुका माहिती नसत तर तुझ्या माहितीसाठी सांगतोय. सिंधुदुर्गातले नेते माननीय म्हणजे तिकडचे दादाच समज, त्यांच्या माणसाने पाठी बंदूक घेऊन आमचो पाठलाग केलेलो हा, पण आम्ही मीठ घातला नाही. कारण आमच्यामध्ये बाळासाहेबांचे विचार आणि या शिवसेनेचा भगव्या रक्त, त्याच्यामुळे आम्ही त्याका पण सामोरे गेलो नाही. आमचा आमदार आम्ही निवडून आणला आणि अजूनपर्यंत आमचा आमदार आहे. आता येणाऱ्या पुढच्या दोन हजार चोवीसमध्ये पण शंभर टक्के आमचाच आमदार निवडून येणार, ही घ्यावी देतो आम्ही तुका. हा, खासदार विनायकजी राऊत साहेब माझ्या विभागाचे, अरे त्यांका आता जरी हयसून फोन लावले तरी फोन उचलणार, ते बघत नाही. म्हणजे ही शिवसेनेची ताकद बाळासाहेबांचे विचार आहेत. अरे तळागाळातल्या माणसांचे फोन पण लोक घेतात हे असं म्हणत नाही, बरोबर ना? मगाशी तुम्ही सांगितलात काय, तर आमचे संकेत सावंत दादा इथे काम करत होते, ह्या शिवसेनेचा रक्त असा. आता जे पळाले ते इडीक घाबरान पळालेले होत. आता पुढच्या टायमाक त्यांका सगळे म्हणजे पब्लिकच इडी लावतला आणि शाप धगवून टाकतला. अरे शिवसेना ही संपणारी नाहीच हा, कारण तिने बाळासाहेबांनी त्याची पाळंमुळं रोवलेली आहेत, त्याच्यामुळे सहसा आता कोण तोडू शकत नाही. कारण अरे कणकर होता ज्याचा बाणा, अरे कणकर होता ज्याचा बाणा, त्याच्या पाठीचा ताट होता कणा. अरे कणकर होता ज्याचा बाणा, त्याच्या पाठीचा ताट होता कणा. अरे त्याचा आवाज ऐकताच, त्याचा आवाज ऐकताच भल्या भल्यांना फुटे घाम. त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना ह्या महाराष्ट्रामध्ये होता वडीलकीचा मान, वडीलकीचा मान आणि वडीलकीचा मान. कारण काय मंडळी, गोरगरिबांचं आयुष्य घडवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य साहेबांनी वेचलेलं आहे. बघा, मराठी माणूस आज मुंबईमध्ये टिकलेला आहे तो या सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंमुळे. हे आपण मान्यच केलं पाहिजे. आणि बाळासाहेबांचे विचार कधीच मातीमोल होणार नाही. आता जरी हे गेलेले असले आपला कमवून सगळा, तरी आता नवीन नवीन बघा किती गडगंज आणि येणारी नगरसेवक महानगरपालिका बुवानी सांगितली शंभर टक्के ही आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेची येणार, कारण त्यांच्या पाठीशी या हरिनामाची ताकद आहे. कारण आमच्यासारखे भजनी बुवा त्यांना जॉईंट आहेत, त्याच्यामुळे होणार आहे बघा. म्हणून म्हणतोय साहेबांसाठी एक गाणं म्हणतो ऐका. शिवसेनेचा ढाण्या वाघ होता गरिबांचा वाली, शिवसेनेचा ढाण्या वाघ होता गरिबांचा वाली, हिंदू हृदय सम्राट साहेब मराठ्यांची माऊली, हिंदू हृदय सम्राट साहेब मराठ्यांची माऊली.
हिंदू हृदय सम्राट साहेब मराठ्यांची माऊली, बाळासाहेब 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 बाळासाहेब. मराठ्यांच्या रक्षणा त्यांनी स्थापिली शिवसेना, हा स्थापिली. होता कणकर बाणा त्यांनी पेटविले यारणा. हो बघा, मराठ्यांच्या रक्षणासाठी साहेबांनी या शिवसेनेची स्थापना केली बघा. कारण आज मुंबई आपली मराठ्यांची, महाराष्ट्र आपल्या मराठ्यांचं. आपण हे बाहेरून जे आलेले पर परप्रांतीय काय सांगायचे की मराठी टक्का संपवण्याच्या मागे होते. त्याच्यामुळे बाळासाहेब ठाकरे पेटून उठले आणि त्यांनी या शिवसेनेची निर्मिती करून या मराठी म्हणजे मराठी जनांसाठी एक रण पेटवला आणि ते अजरामर ठेवलं बघा. अजून पण अजून पण धाग आहे. साहेबांनी जर आवाज दिला की संपूर्ण महाराष्ट्र बंद, तर त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र बंद असायचा. ही साहेबांची ताकद होती बघा. कारण आता किती इले आणि किती गेले काय फरक पडत नाही, आपण जोमानं कामाला लागलं पाहिजे. शंभर टक्के साहेबांचं मगाशी बुवानी सांगितलं, ज्या ठिकाणी शिवसेनेचा कोकण महोत्सव असेल, सभा असेल, काय असेल, त्या ठिकाणी साहेबांचा आत्मा वास करत असतो बघा. ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे. कारण काय, आपल्या मराठी माणसावरती अतोनात प्रेम करणारं आपलं नेतृत्व म्हणजे हिंदू हृदय सम्राट भगवंत बाळासाहेब ठाकरे. त्यांच्या प-, पवित्र स्मृतीसाठी हे गाणं बघा. कित्येक गोरगरिबांची त्यांनी उघडली नशीब, मुख्यमंत्री नगरसेवक घडविले कित्येक. हो बघा, मुख्यमंत्री, नगरसेवक, मंत्री, आमदार, तळागाळातील माणसाला त्यांनी या चांगल्या चांगल्या ठिकाणी पाठवलं बघा पदावरती. आपल्या चाळीविळीत राहणारी आपली मुलं त्यांना जॉईन झाली, नंतर आमदार झाले, नगरसेवक झाले. गोर गरिबांची मुलं, गिरणी गिरणी कामगारांची मुलं बघा. असो कोण सावकार नाही होतो, पण साहेबांनी विधानसभेमध्ये पाठवलं त्यांना. ही गरिबावरची माया साहेबांची, म्हणून म्हणतो ऐका. कित्येक गोर गरिबांची त्यांनी उघडली नशीब हो, मुख्यमंत्री नगरसेवक घडविले कित्येक हो. आणि तू बुवा मागाशी काय माका सांगलं, पैसे मी काढलंय, पैसे मी काढलंय, तुका काढूक जमले नाही. अरे माझ्याकडे माझ्या नशिबात असले तर शंभर टक्के माका येतील, समजलंस काय? आता एवढा पेटवलंय ना, आता बघ ह्याच्यातलं कोणतरी उठान म्हणून आणून देणार, कारण सगळी शिवसेनेची माणसं आहेत बुवा, लक्षात ठेव. आपल्या भावाक ती बरोबर सांभाळून घेतली, हिला लक्षात काय, माका देवा देवा करूची गरज नाही. अरे पैशात नाही मोजायचं बुवा, हे हरिनाम गातो आपण, पैशासाठी नाही मरायचा, पैसा आज आहे उद्या आहे, समजलंस काय? पैसो पैसो काय जातानाच काय हे नोटी नेतलो नाही आपण, कपडाक एक रुपये टिकवटलो तो पण आपण असा असा करीत राहतो, नाही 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 मी काय केलंय नाही, काय केलंय नाही, समजलंस काय? पैशासाठी पैशावर बघायचं नाही, आपलं काम करायचं जायचं. अरे देणारा तो आहे परमेश्वर, काढूक जमले नाही म्हणता. तू मोठी टकसाळ ती माका माहिती आहे, लय मोठो जादूगारा मंडळी तुमका माहिती नाही हा. हो असाच एकदा झाला कोरोनाच्या टायमात गावात होतो, कारण आता मी तोंड सोडूनच बोलणार, कारण काय त्याका वाटतं माझ्यासारखं बोलणारच कोण नाही म्हणता, म्हणता कांडाप काढून टाकीन तुझा, म्हणता माझा तू कांडाप काढतलं. अरे पोटार पडले तर शेणवीच वंदन सांगलंच ना त्यांका, काय तुझ्या पोटार पडणार, हाडाची काढ आणि तुझ्या त्याला पाठीचा तुंतून आता असो. तर ह्यो लय मोठो जादूगार म्हणजे बारीक रे, जादूगार म्हणजे बारीक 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 जादूगार म्हणजे काय माहिती आहे, त्या कोरोनाच्या टायमाक ह्यो गावात गेलो मंडळी, गावात गेलो आणि माका फोन केला, म्हणाक लागलो आता काय मी मुंबईक जाणंही नाही म्हणता, तर आता म्हटलं हे काहीतरी उद्योग करतोय, तर म्हणता काय करू. आणि नेमकं मिरगाच्या टायमाक गेलेलो, मिरगाच्या टायमाक मिरगाच्या टायमाक गेलो तर म्हटलं आता काय करू नको, पावसाचो सीझन इलो हा, पुढे आता शेती बिती झाले काय चतुर्थीची भजना बिजना सगळा करूचा असा. एकदा माझ्या पारकर बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन दे, कारण काय सुंदर मूर्तिकार गणपतीची सुंदर मूर्ती घडवतात, खरोखरच एक कलाकार आहे. आणि त्या टायमाक काय भंगलं झाला त्या कोरोनाच्या टायमाक, म्हटलं काय करू नको, दोन चांगले म्हटलं रेडे घे आणि म्हटलं शेती कर म्हटला. झाला यांना माझं ऐकल्यान, मी सांगलेलं ऐकतात तो, कारण काय लहान आहे माझ्यापेक्षा, त्याच्यामुळे मी सांगलेलं. कारण शेती केल्यान नांगर बिंगर आणल्यान मेस्त्रींकडनं जाऊन आपलो मस्त खर्चित मौशीत करून आणि उजू करू घेतल्यान रेड्यांका, रेड्यांका उजू करू घेतल्यान तर त्याच्यातलो भंगलो एक रेडो बसाक लागलो आणि एक चांगलो चालाक लागलो. मी म्हटला ह्याना माका फोन केला ना रे, तू सांगलंस मी रेडे आणलंय म्हणता घाटार जाऊन, म्हणता पण आता तो सांगा हो हेडे दिसता म्हणून, कारण त्याका सल्लो दिलंय, माका काय हेड्या वेड्याचो काही विषय नाही. पण गंमत काय, एक बसता आणि एक उठता. म्हटलं काय भंगला करू नको, तुझ्या घरात म्हटलं जर हिरवीगार गावठी लवंगी मिरची असली आता मग असली तर बघ, तर म्हणता असा म्हणता कालच बाजारातून आणलंय म्हणता तरळ्याच्या.
म्हटलं असं म्हटलं घे ती म्हटला घे आणि म्हटलं त्याचे दोन तुकडे कर. आता म्हणता मी दोन तुकडे केले, आता काय करू म्हणता, काय करू नको म्हटलं, एक तुकडो चांगलो चुरगळ म्हटलं आणि जाणी रेड्याच्या पाठच्या बाजूक एकदम डसवून टाक. तसं ह्यांना केल्या रे पा पाठच्या बाजूक. आणि रेडो जो काय चौतळान उठलो, जो काय मस्त चलाक लागलो, परत अर्ध्या पाऊन तासान फोन केला ना रे म्हणता तू भंगला सांगलेला औषध म्हणता लागू पडला म्हणता रेड्याक, पण आता म्हणता माका त्याच्या पाठसून म्हटला चलाक जमत नाही. तर आता मी काय करू, आता मगाशी हे म्हटला लवंग्या मिरचीतलो एक जो तुकडो रवलेलो तो आता तू चुरगळ आणि म्हटलं आता तुझ्या पाठी डसव. म्हणजे ह्या असा अरे जोक्सबाजी काय नाही काय काय तुका काढतंय तुझा कांडाप काय सांगलं जोक्स तो. तसे दोघ जण आम्ही कॉलेज बिलेज सगळा एकत्रच केलेला. व शेवटी मी हरियाण बुवांचा चेला आहे, जोक्स सांगण्यात पाठीपुढे बघणार नाही, कारण माझ्या वडिलांनी जी महाराष्ट्रामध्ये जोक्सबाजीमध्ये भजनं केलेली आहेत, लोकांना हसवलेलं आहे बघा भजनाच्या माध्यमातून, आम्ही काहीतरी वाईट तरी घेतलं होच ना त्याच्यातला. तर आम्ही <coughs> दोघेजण एकत्र कॉलेज बिलेज केलेला असा. आणि नंतर हे बुवांचे काका आहेत, त्यांनी काकांनी आमच्या दोघांका पण आमका ॲडमिशन मिळवून दिल्यानी तकडी इंजिनिअरिंग कॉलेजला कोल्हापुरात. आम्ही दोघजण म्हणागलेला इंजिनियर, तू म्हटलं टर्नर फिटर, तू इंजिनियर, मी फिटर, मी म्हटलं वेल्डर होतंय म्हटलं. आणि आम्ही दोघजण शिकाक तकडी गेलो आणि त्या आमच्या कॉलेजला एवढा मोठा असा कंपाऊंड होता आणि कंपाऊंडच्या बरोबर एका कोपऱ्यात माडाचा झाड होता, माडाचा झाड होता तर पलीकडे परत इंजिनिअरिंग कॉलेजचा म्हणजे लेडीजचा हॉस्टेल होता. तर ह्यो भंगलो गुलाम माका काय विचारता म्हणता, अरे मनीष म्हणता माका म्हणता त्या पलीकडच्या कॉलेजमधच्या पोरींका बघूचो मूड झालेलो हा, तर मी ह्या माडाच्या झाडावर चढाव काय म्हणता. तर म्हटलं तू म्हटलं बाबा चढ माडाच्या झाडावर. तसो ह्यो गुलाम वर चढलो चढलो बरोबर अर्धो तास माडाच्या त्या ह्याच्यात फांदीत बसान राहुलो आणि सगळा बघून झाल्यावरती म्हणता आता माझा समाधान झाला, पलीकडचा सगळं नजारो बघलंय म्हणता. तर आता म्हटलं एक काम कर तू म्हटला, तू सरळ खाली उतरान येऊ नको, त्याच्यापेक्षा उतरताना म्हटला दोन हात माडावरनं असे सोडून दे, म्हणजे तू धापकन खाली येशील, म्हणजे तुका मेडिकल कॉलेजचे पण प पोरी म्हटला बिन पैशात बघू गावतील. म्हणजे ह्यो असो पोचलेलो गुलाम असा, समजलास काय? तुझा काढतंय कांडा तुका दाखवतोय अकडे तकडे नि तकडे अकडे. अरे खरोखर साहेब सांभाळून घ्यावा माका, कारण काय बोलतोय आज डेअरिंग करतोय मी, हे बोलायची शिकतोय बोला, समजलंस काय? पहिलाच सांगलंस ना, शिरा पडली तोंडावर तुझ्या ती. आणि काय सांगल्यान माका आता हा म्हणता काय यांना मार मार खाल्यान म्हणता काय, पोट फुटा जर काय सांगल्यान यांना काय सांगलंस का मार खाल्यान म्हणून. खरोखर मंडळी बघा, कारण या जगामध्ये आपल्या पंढरपुरात जाऊची काही गरज नाही. कारण काय, साक्षात विठ्ठल आणि रुक्मिणीचा वास. बुवानी मगाशी आई वडिलांचं महत्त्व सांगितलं, चांगला ते चांगलं बोललं पाहिजे. कारण काय, आई वडिलांचा वास म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणीचा साक्षात वास आपल्या घरामध्ये असतो. बुवाने आईचं महत्त्व सांगितलं, वडिलांचं महत्त्व सांगितलं. कारण काय, प्रत्येक घरामध्ये परमेश्वर जाऊ शकत नाही, म्हणून त्याने प्रत्येक घरामध्ये आईची निर्मिती केलेली आहे. बघा, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोघांचं मिलन म्हणजे आपली आई असते. बुवानी सांगितलं, कारण आपल्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या करा. कारण काय, नऊ महिने नऊ दिवस आपल्या या पोटामध्ये वाढवून या सुंदर सृष्टीचं ज-, स-, दर्शन आपल्याला आपल्या माता घडवते बघा. कारण आई वडिलांची जर आपण मनापासून सेवा केली तर आपल्या पंढरपुरात जाऊची गरज नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची मनाभा मनोभावे सेवा करा, हे या भजनाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण पंढरपुरात जाऊन काय पुण्य नाही, आई वडिलांची भक्ती, आई वडिलांची सेवा. बुवानी सांगितलं आपलं ग्रामदैवत कुलदैवत आणि एकदा वर्षातून सत्यनारायणाची पूजा घाला, तुमका सगळा म्हणजे खंय जावची गरज नाही. खरी गोष्ट आहे ती, नाही तर उदय पारकर बुवा घेऊन विचारा म्हणून गावी दिल्या ना त्यांना. खरी गोष्ट आहे, एका विचाराची काय गरज नाही, त्यांना खराचा खराच सांगलेला असा. कारण काय, आता तो पेटान उठतलो हा, कारण मी शॉर्टकटमध्ये बारी घेणार आहे आता. तर नाही नाही मी घेतलं मागं लावचा. तर गंमत काय माहिती आहे, ह्यो असो विषय असा, कारण जास्त बोलण्यात अर्थ नाही. कारण बघा या भजनाच्या माध्यमातून त्या शि-, सीमेवरती लढणाऱ्या आपल्या अमर जवानांना बघा आपण श्रद्धांजली वाहिली पाहिजे. कारण काय, त्यांच्या जीवावरती आपण या रात्रीचा म्हणजे आपण आराम करतो आहे. बघा जेवणाच्या ताटावरती बसल्यानंतर मंडळी त्या शेतकऱ्याला कधी विसरू नका, कारण तो आपला घाम राब राब त्या शेतीमध्ये राखतो आणि त्याच्यामुळे आपल्या पोफड्यामध्ये सुखाची थाळी पडते. तसेच आपण रात्रीचा रात्रीचा आपण जे शांत चित्ताने झोपतो ते अमर जवानांमुळे, म्हणजे त्या सीमेवरती या सीमेचं जे रक्षण करतायत त्या जवानांमुळे आपण झोपतोय. त्यांच्यासाठी एक छोटंसं काव्य आपल्या समोर सादर करतोय, ऐका. झालं? घे घे. अमर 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 जाहले, अमर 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 जाहले ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान. अमर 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 जाहले, अमर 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 जाहले ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान. मायभूमीच्या रक्षणा, मायभूमीच्या रक्षणा दिले प्राणाचे बलिदान त्यानी, प्राणाचे बलिदान, प्राणाचे बलिदान त्यानी, प्राणाचे बलिदान.
अमरे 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 जाहले, अमरे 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 जाहले ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान, ते आपुले वीर जवान. बस झालं का? कारण देवाने आपल्याला जन्म दिला बघा मंडळी आणि या सृष्टीवरती पाठवला, तर आपण जन्माला येण्याच्या पूर्वी त्या देवाला काही वचनं दिलेली होती आणि या सृष्टीवरती आल्यानंतर आपण ती सगळी वचनं आपण विसरून गेलेलो होतो. तो देवाचा आणि त्या माणसाचा संवाद या थोडक्यात गजरातून मांडण्याचा प्रयत्न करतोय, ऐका. अरे मानवा, अरे मानवा, अरे नाकवा, अरे नाकवा, आज दर आज दर्या खवळलाय भारी, आज दर्या खवळलाय भारी, तू विसरला वचन मानवा, विसरला वचन, तू विसरला वचन मानवा, विसरला वचन, तू विसरला वचन मानवा, विसरला वचन. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, असा कसा झाला बेईमान, असा कसा झाला बेईमान, विसरला वचन मानवा, विसरला वचन, तू विसरला. जन्म दिला तुला सृष्टीवर, पण विसरला तू सार, जन्म दिला तुला सृष्टीवर, पण विसरला तू सार. निसर्गाहुनी तू मोठा समजू लागलास रे स्वतःच. हो बघा, देव सांगतोय माणसाला काय, अरे तुला मी माणसाच्या जन्माला घातला आणि या सृष्टीवरती पाठवला, तर तू एवढा उन्मत्त झालास की विचारू नको. या निसर्गापेक्षाही तू मोठा समजू लागलास, म्हणून आता तुझ्या कर्माची कळ फळं तू भोग, मी तुला वाचवू शकत नाही. हे देव माणसाला सांगतोय. ऐका. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, असा कसा झाला बेईमान, असा कसा झाला बेईमान, तू विसरला वचन मानवा, विसरला वचन, तू विसरला. तुला बनविला बुद्धिमान, पण पाजळलं नको तिकडे ज्ञान, पण पाजळलं तिकडे ज्ञान, पण पाजळलं नको तिकडे ज्ञान. तुला दिलं होता सुंदर, हा तुला दिलं होत सुंदर मन, पण हा तुला दिलं तुला दिलं होत सुंदर मन, पण वागू लागलास बेभान. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, असा कसा झाला बेईमान, असा कसा झाला बेईमान, तू विसरला वचन मानवा. भोग तू तुझ्या कर्माची फळ नष्ट होते रे, भोग तू तुझ्या कर्माची फळ नष्ट होते सृष्टी तुझ्यामुळं. नीतिमत्ता रे नीतिमत्ता ठेवली गहाण, एका चुलीची केले चार तुफान, नीतिमत्त गे केवली रान, एका चुलीचे केले चार खण. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा,
अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा,
असा कसा झाला बेमान, असा कसा झाला बेमान, तू विसरला वचन मानवा, विसरला वचन. श्रेष्ठ समजला विज्ञान, निर्माण केला तू अणुबॉम्ब.
निर्माण केला तू अनुभव, निर्माण केला तू अनुभव.
आयुष्याची झाली आयुष्याची झाली ती भेळ, तुटला तुझा आणि माझा मेळ.
तुझा आणि माझा मेळ, तुझा आणि माझा मेळ.
अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा,
अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा,
असा कसा झाला बेमान, असा कसा झाला बेमान, तू विसरला वचन मानवा. नको वाया घालू जीवन, आहे तुझा आणि माझा. नको वाया घालू जीवन, आहे देवाचं सुंदर देण.
देवाचं सुंदर देण, आहे देवाचं सुंदर देण.
परमेश्वराची जातू शरण, मणी सांगतोय करा स्मरण.
सांगतोय करा स्मरण, मनी सांगतोय करा स्मरण.
अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, असा कसा झाला बेईमान, असा कसा झाला बेईमान, तू विसरला वचन.